जय गजानन मित्रांनो, Buldhana जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील श्री गजानन महाराज संस्थान शेगाव या ठिकाणी आपण भेट द्यायला आलो. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे, शेगाव म्हटलं की तिथली स्वच्छता आणि तिथलं व्यवस्थापन यासाठी या संस्थानाने जगात आपला नावलौकिक मिळवला आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण या आधीही श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आले असतील, पण बऱ्याच जणांना या ठिकाणी मंदिर सोडून जी काही प्रेक्षणीय स्थळं आहेत त्याविषयी माहीत नाही. आपल्याला या प्रेक्षणीय स्थळांविषयी, श्री गजानन महाराजांनी ज्या ठिकाणी चमत्कार केले त्या स्थळांविषयी या व्हिडिओतून माहिती मिळणार आहे. शिवाय आपणा सर्वांनाच उत्सुकता आहे की आनंदसागर सुरू झाला आहे की नाही किंवा कितपत सुरू झाला आहे याविषयी सुद्धा आपल्याला पूर्ण माहिती मिळणार.
कासावीस झालो आता तुझा विरह सहाविना, दर्शनाविना तुझ्या माऊली आता मज राहावेना. शेगाव स्टेशनला उतरल्यावरच आपल्यासारखे अनेक भक्त मंदिराची वाट चालताना दिसू लागतात. वातावरण अगदी भक्तिमय होऊन जातं. स्टेशनच्या बाहेर आल्यावर बरोबर समोर संस्थांची एक बस उभी असलेली आपल्या दृष्टीस पडते. ही बस आपल्याला आनंद विहार, आनंद विसावा किंवा मंदिर परिसरात घेऊन जाते. मंदिर परिसरात आल्यावर आपण भक्त निवाससाठी कक्ष क्रमांक 5 मध्ये चौकशी करू शकतो. संस्थानाने विपुल प्रमाणात मुबलक दरात निवास व्यवस्था केलेली आहे. जर आपण प्रायव्हेट गाडी घेऊन येत असाल किंवा स्वतःची गाडी घेऊन येत असाल तर या ठिकाणी पार्किंगसाठी अद्ययावत सोयींनी असे वाहनतळ उपलब्ध आहे. सेवा घडू द्या, सेवेकरास लोभ न दाखवता त्यांच्याविषयी लोभ असावा. इथे आल्यावर आपल्या दृष्टीस पडतात ते सेवेकरी. श्री गजानन महाराज आणि भक्त यांना जोडणारा दुवा म्हणजे हे सेवेकरी आहेत. श्री गजानन महाराज संस्थान शेगावचा जो नावलौकिक आहे त्यांचा पाया म्हणजे हा सेवेकरी आहे. हे सेवेकरी आपल्याला माऊली म्हणून हाक मारतात, म्हणजेच श्री गजानन महाराजांना ते आपल्यात पाहत असतात. सुरुवातीला आपल्याला हे माऊली म्हणणं जड जातं, पण हळूहळू आपणही इतरांना माऊली म्हणूनच हाक मारू लागतो.
भक्तनिवासमध्ये राहण्याची व्यवस्था झाल्यावर आम्ही आंघोळ वगैरे आटोपून दर्शन रांगेत येऊन उभे राहिलो. 2 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येण्याचा पुन्हा योग आला. दर्शन रांगेत उभे राहिल्यावर आपल्याला शेगाव संस्थानचे वेगळेपण दिसून येते. दर्शनासाठी लागणारा कालावधी आपल्याला समोरच्या स्क्रीनवर दिसत असतो. या रांगेत तान्ह्या बाळांसाठी दुधाची तहान भागवण्यासाठी ठिकठिकाणी वेगळा कक्ष आहे, तर ज्येष्ठ नागरिकांची विशेष काळजी घेतलेली आहे. कूलर किंवा AC विदर्भाची गरमी कमी करतात, तर ठिकठिकाणी उभे असलेले सेवेकरी हातात फलक घेऊन सूचना देत असतात. कुठलीही गडबड, गोंधळ किंवा कुणालाही कुठे जाण्याची घाई या ठिकाणी अजिबात दिसत नाही.
चला माऊली, चला समोर, चला या पटकन, चला समोर, चला या माऊली, चला समोर, चला या पटकन, चला समोर, चला माऊली, चला या समोर या. श्री गजानन महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु सच्चिदानंद श्री गजानन महाराज की.
समाधीची मूर्ती डोळ्यात साठवून आम्ही श्रीरामांचे दर्शन घेतले, सीतामाईंचे दर्शन घेतले. सकाळी 11 वाजताची नित्य आरती आटोपून विजय ग्रंथाच्या 21व्या अध्यायाचे वाचन केले. विठ्ठल रखुमाईचे दर्शन करून मारुतीरायाचे दर्शन घेतले आणि आम्ही बाहेर निघालो. मित्रांनो, मंदिरापासून जवळपास 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर ज्या ठिकाणी महाराजांचे चमत्कार घडले ती चारधाम स्थळे आहेत. ही चारधाम स्थळे फिरण्यासाठी आपल्याला कुठल्याही वाहनाची गरज नाही. आपण पायी पायी चालत जाऊन ही स्थळे पाहू शकतो. आम्ही गावातील परिसर पाहत या स्थळांना भेट दिली. सुरुवातीला आम्ही ज्या ठिकाणी श्री गजानन महाराज प्रथमतः दिसले त्या प्रकट स्थळाला भेट दिली. देवीदास पातुरकरांच्या घरात त्यांच्या मुलाची ऋतू शांत होती. जेवणाच्या पंक्ती उठल्यावर उष्ट्या पत्रावळी या वटवृक्षाच्या खाली टाकल्या होत्या.
अन्नम परब्रह्म हे दाखवून देण्यासाठी तारुण्य अवस्थेतील गजानन महाराज त्या ठिकाणी उष्ट्या पत्रावळींवरची शीते खात बसले होते आणि त्या वाटेने जाणाऱ्या बंकटलाल अगरवाल आणि त्यांचा मित्र दामोदरपंत कुलकर्णी यांना ते प्रथमतः दिसले आणि बंकटलालांना या योगी पुरुषामध्ये साधुत्वाचा अंश दिसला. महाराज ज्या ठिकाणी प्रकट झाले तेच हे प्रकट स्थळ. आज संस्थानाने या स्थळाचे चांगले सुशोभीकरण केले आहे. प्रकट स्थळाला लागूनच बंकट सदन आहे. सुरुवातीचे काही दिवस महाराज या बंकट सदनात वास्तव्यास होते. या ठिकाणी सुद्धा महाराजांचे अनेक चमत्कार घडले. अग्निशिवाय चिलीम पेटली, मृत्यूशय्येवर पडलेले जानराव देशमुख तीर्थाने बरे झाले, तेही बंकट सदनातच. बंकट सदनानंतर थोड्याच अंतरावर मोट्यांचे शिवमंदिर आहे. ही पुरातन वास्तू आहे. असं सांगितलं जातं की पूर्वी या शिवमंदिरावरूनच शेगावचे पूर्वीचे नाव शिवगाव असे होते. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन ते शेगाव असे झाले. एका बाजूला शिवमंदिर आणि दुसऱ्या बाजूला विष्णू मंदिर आहे. फार सुंदर अशी ही वास्तू आहे. यानंतर आम्ही जवळच असलेल्या मारुती मंदिराला भेट दिली. या मंदिरात सुद्धा महाराजांचे अनेक चमत्कार घडले. पाटलांची आडदांड मुले महाराजांना मारण्यासाठी ऊसाची मोळी घेऊन आले होते, पण महाराजांनी चमत्कार दाखविला आणि पुढे हीच पाटलांची मुले महाराजांची भक्त झाली. असे अनेक चमत्कार या मारुती मंदिरात सुद्धा घडले. सकाळी 10 ते 5 या वेळेत इथे महाप्रसाद दिला जातो. एकाच वेळी हजारो लोक एकत्र महाप्रसाद घेऊ शकतात असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. श्री गजानन महाराजांनी उष्ट्या पत्रावळीवरचे अन्न खाल्ले आणि म्हणूनच अन्न वाया घालू नका हा संदेश येथील संस्थान सुद्धा लोकांना देते. जर आपण ताटात अन्न टाकून देत असाल तर ते अन्न बांधून देण्याची या ठिकाणी प्रथा आहे. आपण पोटभर जेवा, पण अन्न वाया घालवू नका, कारण अन्नम परब्रह्म. त्यानंतर आम्ही संध्याकाळी कृष्णाजीचा मळा या स्थळाला भेट द्यायला गेलो. श्री गजानन महाराज जेव्हा बंकटलालाचे घर सोडून कृष्णाजीच्या मळ्यात राहायला गेले तेव्हा बंकटलाल त्या ठिकाणी धावत आला आणि तो रडू लागला. महाराजांना म्हणाला, महाराज, माझ्याकडून काही सेवेत चूक झाली का?
तेव्हा महाराज हसले आणि बंकटलालाला म्हणाले, अरे बंकटा, तुम्हा प्रापंचिकाचे घर आमच्यासारख्या संन्याशाला फार काळ नसते रे. त्यांनी बंकटलालाची समजूत घातली आणि ते कृष्णाजीच्या मळ्यात राहायला लागले. या मळ्यात देखील महाराजांनी अनेक चमत्कार केले. ब्रह्मगिरी गोसाव्याचे गर्वहरण त्यांनी याच ठिकाणी केले. जळत्या पलंगावर बसून त्यांनी लीला केली. कृष्णाजीचा मळा ही वास्तू खूप सुंदर आहे. कुटुंबासह इथे वेळ घालवायला अतिशय चांगली जागा आहे. कृष्णाजीचा मळा या वास्तूला लागूनच जवळच असणारी मंदिरापासून 300 मीटरच्या अंतरावर अद्ययावत सोयींनी युक्त अशी वारकरी संकुल ही इमारत उभी केली आहे. या संकुलात वारकरी तसेच दिंड्या घेऊन येणारे जे भक्तगण आहेत यांच्यासाठी मोफत राहण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही वास्तू आहे आणि येणाऱ्या वारकऱ्यांसाठी सर्व सोयींनी युक्त अशी ही इमारत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पुन्हा महाराजांचे दर्शन घेतले आणि आम्ही आनंदसागर या प्रकल्पाला भेट द्यायला गेलो. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे, गेल्या काही दिवसात आनंदसागरमधील 3 मंदिरे भक्तांसाठी खुली करण्यात आलेली आहे. पण आपण सर्वजणच प्रतीक्षा करत आहोत की आनंदसागर पूर्ववत कधी सुरू होईल. आणि मित्रांनो, तिथे गेल्यावर मला सुखद धक्का बसला. तुम्हाला सांगताना अतिशय आनंद होतोय की येत्या काही दिवसात पूर्णपणे जसा पूर्वी होता त्याही पेक्षा अधिक सुंदर आनंदसागर लवकरच भक्तांसाठी सुरू करण्यात येईल. श्री गजानन कृपेने हे काम लवकर पूर्ण होऊन आनंदसागर ही वास्तू आधी होता त्याही पेक्षा अधिक चांगल्या प्रकारे भक्तांच्या सेवेला रुजू होऊ दे, हीच त्या गजानन चरणी प्रार्थना. मित्रांनो, श्री गजानन महाराज संस्थान शेगावचे जे कार्य आहे ते उल्लेखनीय असेच आहे. हिंदुस्थानच्या इतिहासात अशी फार मोजकी संस्थानं असतील जी इतक्या चांगल्या स्वरूपाचं काम करत असतील. कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न धरता इथे दिवस रात्र पुरुष आणि महिला सेवेकरी काम करतात. वेगवेगळ्या गावातून येणारे हे सेवेकरी वेगवेगळे त्यांचे गट असतात. मंदिर परिसरातील स्वच्छतेचे श्रेय हे ह्या सेवेकऱ्यालाच जाते.
आपल्याला सेवा करता यावी म्हणून या सेवेकऱ्यांची प्रतीक्षा यादी फार मोठी आहे. आपला विश्वास बसणार नाही. 5 ते 6 वर्ष प्रतीक्षा यादीत त्यांची नावं असतात, तेव्हा कुठे या ठिकाणी त्यांना सेवा करता येते. आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात या संस्थानाने अतिशय चांगले काम केलेले आहे. 350 एकरात पसरलेला आनंदसागर, भक्त निवास व्यवस्थेसाठी उभारलेले आनंद विहार, आनंद विसावा, मंदिर परिसरातील भक्त निवास, अद्ययावत वाहनतळ. मित्रांनो, आपली गाडी पार्किंगसाठी नेताना जेव्हा गेटवर जाते त्यावेळी आपल्याला माहिती पडते की आपल्या पार्किंगसाठी किती उपलब्ध जागा आहेत. अशा प्रकारचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं वाहनतळ आज शेगावात उभं राहिलं आहे. मित्रांनो, आपण जर कुटुंबासह शेगावला येण्याचा प्लान करत असाल तर फेब्रुवारी महिन्याच्या आतमधला प्लान करा, कारण या ठिकाणी कडक उन्हाळा असतो. शिवाय जर आपल्याला भक्तनिवासमध्ये राहायचे असेल तर न विसरता आपली ओळखपत्र घेऊन या. थंडीच्या दिवसात या ठिकाणी कडाक्याची थंडी असते, त्याचप्रमाणे उन्हाळ्याच्या दिवसात कडाक्याचा उन्हाळा सुद्धा असतो. त्यानुसार प्लान करा. मित्रांनो, ज्याप्रमाणे लग्न झालेली मुलगी थोड्या दिवसांसाठी आपल्या माहेरी राहायला येते आणि आई वडिलांना सोडून जाताना तिचे डोळे जसे पाणावतात, त्याचप्रमाणे शेगावला आलेल्या प्रत्येक भक्ताची अवस्था होते. श्री गजानन महाराजांना सोडून जाताना या भक्तांचे डोळे पाणावतात. पुन्हा येण्याचे स्वप्न उराशी बाळगून हे भक्त शेगावचा निरोप घेत असतात. मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या चॅनलच्या माध्यमातून श्री गजानन भक्तांची मांदियाळी या सदरात महाराजांच्या विविध भक्तांवर विस्तृत व्हिडिओ आम्ही बनवले आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देतो, हे व्हिडिओ नक्की पहा, तुम्हालाही आवडतील. आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. जय गजानन.